अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्र हे कसं वाचायचं, कोणी वाचायचं आणि का वाचायचं, ही सेवा कशी करायची, काय नियम आहेत, काय उपाय आहेत, काय सेवा करायची, तर याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला जर व्हिडिओतील माहिती आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आई जगदंबा लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे काय, तर नवरात्रीमध्ये जर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नसेल, जमत नसेल, तर हे स्तोत्र आवर्जून वाचावं. संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठ करण्याचे फल प्राप्त होते. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचल्याने सगळे ग्रहपीडा, मंगलदोष असेल, पितृदोष असेल, नारायण नागबली असेल, या सर्व पीडा या स्तोत्राच्या नियमित पठणामुळे दूर होतात. मात्र आपल्या सेवेमध्ये सातत्य असावं. आपण काय करतो बघा, काही दिवस सेवा केली की नंतर कंटाळा करतो, तर असं करू नका. सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचण्याची एक पद्धत आहे. कधीही घेतलं आणि कधीही पठण केलं असं करू नका. सकाळी किंवा संध्याकाळी या वेळेमध्ये तुम्हाला हे स्तोत्र पठण करायचं आहे. देवापुढे तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती लावायची आणि आसन घेऊन त्यावरती बसायचं. आणि तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल, 5 दिवसाची, 11 दिवसाची, 21 दिवसाची तुम्ही करू शकता. मात्र संकल्प करणे गरजेचं आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. तर तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक वेळ तुम्ही हे स्तोत्र पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही कोणत्याही महिन्यात कोणत्याही दिवशी ही सेवा सुरू करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये हे स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्ही पठण करू शकता. किंवा नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये 143 पानावर दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता किंवा तुम्ही ऐकू शकता. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तो तुम्ही ऐकू शकता. आता सिद्ध कुंजिका स्तोत्र कसं वाचावं, कशासाठी वाचावं ते आपण बघूयात. संकल्प तुम्हाला करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनलाभ होण्यासाठी ही सेवा करायची आहे. तर सेवा कशी करायची तर सांगते. काय करायचं, उजव्या हातामध्ये 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आणि 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचा पाठ करायचा. 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं. 11 दाणे कोणत्याही धान्याचे तुम्हाला घ्यायचे आहेत. एकदा स्तोत्र पठण करून झाले की एक दाणा बाजूला ठेवायचा. 11 वेळ तुम्हाला स्तोत्र पठण करायचं. तर काय होईल, आपण जर धान्याचे दाणे घेतले तर आपल्याला मोजणी करायला सोपी जाईल. तर बघा, याने काय होईल, धनाचे मार्ग मोकळे होतील, तुमच्या केलेल्या कष्टाला यश प्राप्त होईल आणि घरात पैसा यायला सुरुवात होईल, वायफळ खर्च होणार नाही. तर हे नाणं नंतर काय करायचं, तुमची सेवा झाल्यानंतर 11 वेळेस झाल्या, तुमचं पाठ म्हणून झाल्यानंतर हे नाणं काय करायचं, कर्त्या पुरुषाच्या पॉकेटमध्ये ठेवायचं. याने काय होईल, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. तर त्यानंतर आपण दुसरा उपाय बघू. तुम्हाला शत्रू त्रास देत असेल, तुम्हाला शत्रुपीडा होत असेल तर काय करायचं, सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करायचे. पठण करत असताना तुम्हाला शत्रूचं नाव बोलायचं आहे. तर शत्रूविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही, वाईट विचार करायचा नाही, तर फक्त नाव घ्यायचं. शत्रूच्या मनातील जी आपल्याविषयी वैरभावना आहे ती कमी होते. तर मैत्रिणींनो, नक्की कुंजिका स्तोत्राचे पठण करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्यानंतर तुमच्या घरात आरोग्याविषयी समस्या असतील, मुलं ऐकत नसतील, घरात अशांती असेल, कटकटी असतील तर तुम्हाला काय करायचं, एका छोट्या ग्लासमध्ये पिण्याचे पाणी घ्यायचे आणि त्यावरती हात ठेवून 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं. बघा, जसे आपण तारक मंत्राचे तीर्थ तयार करत असतो ना, सेवा करतो आपण, तारक मंत्राचे अनुष्ठान करतो त्याप्रमाणे. आणि ते पाणी जी व्यक्ती आजारी असेल, जी व्यक्ती किंवा मुलं ऐकत नसतील, चिडचिड करत असतील, त्यांना ते तीर्थ प्यायला द्यायचं. खूप फरक तुम्ही अनुभवाल, तुम्ही फक्त करून बघा. ठीक आहे. त्यानंतर ज्ञान मिळवण्यासाठी, करिअरमध्ये मुलांना यश प्राप्त व्हावं, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागावं, त्यासाठी काय करायचं, लाल अक्षदा कुंकू आणि अखंड तांदूळ लाल करून घ्यायचे आणि आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन 5 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पाठ करा. म्हणजे 5 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी 2.5 ते 3 मिनिटात तुमचं म्हणणं होते, जास्त वेळ लागत नाही. आणि हे तांदूळ मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवा. आता बघा काय होईल, मुलांचं अभ्यासात मन लागेल, करिअरमध्ये त्यांना यश प्राप्त होईल. कष्ट तर करायचेच आहेत, अभ्यास तर करायचा आहे, पण नशिबाला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. तर संपत्तीत वाढ होण्यासाठी, लक्ष्मीवृद्धी होण्यासाठी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पांढरे तीळ घेऊन 9 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर सलग तुम्ही 21 दिवस ही सेवा करू शकता किंवा 11 शुक्रवार, फक्त शुक्रवार शुक्रवार 11 शुक्रवार तुम्हाला ही सेवा करायची आहे. नंतर काय करायचं, हातात पांढरे तीळ घ्यायचे, 11 वेळेस सिद्ध कुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आणि हे तीळ एका कागदामध्ये पुडी तयार करून ती पुडी तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवा. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. तर पुढचा उपाय काय करायचा, सेवा म्हणा, पूजा म्हणा, काय करायची, घराच्या सुखशांतीसाठी, घरात आनंद राहावा, हस्तखेळतं वातावरण राहावं, त्यासाठी तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारी 3 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं. त्यानंतर तुम्हाला गोडाचा पदार्थ बनवायचा, दुधाची खीर बनवायची.
आणि महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवावा आणि नंतर सर्वांनी तो प्रसाद ग्रहण करावा. तर यामुळे तुमच्या घरात सुख शांती लाभेल, घरात हसतं खेळतं वातावरण राहील, घरातील निगेटिव्हिटी, वाईट ऊर्जा बाहेर पडेल. आता तुम्ही जॉबसाठी, इंटरव्ह्यूसाठी बाहेर जाता तर तुम्हाला काय करायचं, 11 वेळेस संकल्पयुक्त, म्हणजे त्याच वेळेस संकल्प करायचा एका दिवसाचा आणि एका दिवसाची सेवा करायची. 11 वेळेस संकल्पयुक्त पठण तुम्हाला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं करायचं आहे आणि नंतर तुम्ही इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला जायचं आहे. बघा, तुम्हाला 100% यश प्राप्त होईल. का होईल? कारण की खूप दिव्य असं हे स्तोत्र आहे, प्रभावी अशी ही सेवा आहे, खूप प्रभावी सिद्ध कुंजिका स्तोत्राची ही सेवा आहे. त्यामुळे या सेवेची फलश्रुतीही तशीच आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तुमच्या घरात कुणाला काही व्यसन असेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. नजरबाधा, करणीबाधा, वैरभावना या सेवेने दूर होतात. तर आवर्जून करा मैत्रिणींनो ही सेवा. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सेवेसोबत. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.